निवडणुकीच्या अनुषंगानं तसेच वरिष्ठांच्या आदेशान्वये काल आणि आज मोठ्या प्रमाणात अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. ज्या डीबी पथकाद्वारे एकूण सात हजार रुपयेपेक्षा जास्तचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच नौकन्या नगर येथून सुद्धा मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या.
इलेक्शनच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही प्रतिबंधक कारवाई आणि इलेक्शनमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून आम्ही मोठ्या कारवाई करण्यामध्ये पोलिसांना कामाला लावलं होतं. त्यामध्ये काल आणि आज आमचे डीबीचे पथक यांना गोपनीय खबरी मिळाल्या. त्या खबरीच्या आधारावर आम्ही काल संजीव राकेश राहणार वाठोडा आणि भरतवारा रोडने हा एका पिशवीमध्ये दारूच्या बाटल्या घेऊन चालला होता, विदेशी दारूच्या. ते टीप मिळाली आम्हाला, त्याप्रमाणे आम्ही तिथे घटनास्थळावर पोहोचलो, त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एकूण सात हजार सातशे पन्नास रुपयाच्या विदेशी दारूच्या बाटल्या आम्ही जप्त केलेल्या आहेत. आणि आज सकाळी अठरा चार चोवीसला सकाळी दुपारी बा साडेबाराच्या दरम्यान नौकन्या नगर येथे राहणारा आरोपी आहे, वय वर्ष बावीस, त्याच्याकडे देशी दारूच्या आणि इतर दारूच्या बाटल्याचा साठा केलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या आधारावर आम्ही पंचासमक्ष तिथे गेलो. गेल्यानंतर तिथे शोध घेतला असता आम्हाला बाराशे बॉटल नाईन्टी एम एलच्या देशी दारूच्या बाटल्या मिळालेल्या आहेत. त्याची टोटल एकूण किंमत आहे बेचाळीस हजार रुपये. आरोपी आमच्या ताब्यात आहे, त्यांची पुढील चौकशी चालू आहे. गुन्हा दाखल करून आम्ही कारवाई करतो.
तर दोघी कारवाईमध्ये अ, जो आहे अ, कशा प्रकारे आपल्याला यांचे जो आरोपी आहे त्यांचे काही पार्श्विक रेकॉर्ड समोर आले आहेत का?
यापैकी एका दोन्ही आरोपीच्यावर एक एक गुन्हा यापूर्वी दाखल आहेत आणि अजूनही त्यांचं crime रेकॉर्ड आम्ही दुसऱ्या पोलीस स्टेशनला काही असेल तर तेही शोधत आहोत.
समोर दोन दिवस आणखी बंदी राहतील, अशा काही अ, अशी घटना होऊ नये किंवा दारू कुठे विकल्या जाऊ नये या प्रकारे आपण काय कारवाई नेमकं समोर करत आहात?
त्याच इलेक्शनच्या अनुषंगाने आणि दारूचे दुकाने काही दिवसासाठी बंद असल्याने आपण जास्तीत जास्त कारवाई करून इलेक्शन सुरळीत, सुरक्षित आणि व्यवस्थित पार पाडावं आणि त्यातून कुठलाही उपद्रव निर्माण होऊ नये समाजात, त्यासाठी आम्ही मॅक्झिममरित्या आपल्या हद्दीमध्ये जास्तीत जास्त केसेस करण्याचा प्रयत्न करतो.